मित्रांनो नमस्कार. Naveen Ghadamodi या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे एका अतिशय महत्त्वाच्या अपडेटसह स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे, लक्षात घ्या. केंद्र सरकारच्या आधारभूत किंमत खरेदी योजनेचा लाभ घेण्याकरिता महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांनी आपल्या पिकांची ई पीक पाहणी शासनाने दिलेल्या कालावधीत पूर्ण करणे गरजेचे आहे. लक्षात घ्या मित्रांनो, हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये केंद्र सरकारने निश्चित केलेल्या आधारभूत दरानुसार राज्यात नाफेड व एन सी सी एफच्या वतीने पणन महासंघामार्फत राज्यात कडधान्य व तेलबियांची म्हणजेच मूग, उडीद, सोयाबीन व तूर यांची खरेदी करण्यात येणार आहे. आधारभूत दराने खरेदी करण्याकरिता ई पीक पाहणी असलेला सातबारा उतारा आवश्यक आहे. तसेच खरेदी प्रक्रिया ही शेतकऱ्यांच्या हितासाठी पारदर्शक, कार्यक्षम व संपूर्णपणे ऑनलाईन प्रणालीद्वारे पार पाडली जाणार असल्याचेही पणन महासंघाच्या वतीने स्पष्ट करण्यात आलेले आहे. म्हणजेच मग मित्रांनो, तुम्हालाही केंद्र सरकारच्या आधारभूत किंमत खरेदी योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल तर मग तुम्हाला ई पीक पाहणी शासनाने दिलेल्या कालावधीत पूर्ण करणे गरजेचे आहे. त्यामुळे लवकरात लवकर ती पूर्ण करून घ्या. आशा आहे मित्रांनो, ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल, नक्कीच युजफुल वाटली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ, ही इन्फॉर्मेशन जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर देखील करा. धन्यवाद मित्रांनो.